नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण करतोय कटाची आमटी. तर अतिशय खमंग टेस्टी अशी ही कटाची आमटी आपली तयार होणार आहे. आता काही ठिकाणी याला कटाची आमटी म्हणतात, पुरणाची आमटी म्हणतात किंवा रशी म्हणतात, सार म्हणतात. तर आता आपापल्या भागामध्ये तुम्हाला बघा काय म्हणतात ते मला कमेंट करून पण सांगा. तर आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे हरभऱ्याची डाळ. तर पहिल्यांदा आपण पुरणाच्या ज्या दिवशी पुरणपोळ्या करायच्या त्या दिवशीच आपण आता ही कटाची आमटी करतो. तर त्यासाठी आता पहिल्यांदा आपण पुरणासाठी डाळ आपण शिजवून घेणार आहोत. तर दीड वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ दोन तीन पाण्याने मी धुवून घेतली आणि आता ही जी डाळ आहे आपल्याला अगदी मऊ छान अशी शिजवायची. तर त्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला आता ते येळवणी आपल्याला त्यातलं बाहेर काढायचं आहे, म्हणजेच त्यातलं शिजलेलं जे पाणी आहे आणि ते पाणी आपण बाहेर काढून त्यापासून आपण आमटी तयार करणार आहोत. मग भरपूर असं त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि आता कुकरला आपण चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहोत मीडियम गॅसवरती. आता तुमच्या कुकरमध्ये कधी ज्या डाळ शिजते त्या अंदाजानुसार तुम्ही अगदी मऊ अशी शिजवून घ्या. आता या आमटीसाठी आपण वाटण काढतोय. तर एक चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा आल्याचे तुकडे करून घेतलेत बारीक, एक छोटासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, मध्यम आकाराचा कांदा उभा कापून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली, दोन चमचे खोबरं किसून घेतलेलं आहे, एक लसणाची कांडी घेतली. आता एवढं सगळं आपण हे आमटीसाठी वाटण तयार केलेलं आहे. आता आपण हे सगळं वाटण जे आहे आता हे जे भाजून घ्यायचं. तर पहिल्यांदा आपण आता कोरड्या जिन्सा भाजून घेऊयात. तर पहिल्यांदा आता कढई तापायला ठेवली, त्यामध्ये खमंग असं आपण आता हे खोबऱ्याचा किस जो आहे हलकासा रंग बदलेपर्यंत आपण भाजून घ्यायचं. तर बघा आता अशा पद्धतीने भाजून झालेलं आहे, हे पहा. आता ते मी काढून घेतलं आहे. नंतर आपण आता भाजून घेतोय धने आणि दालचिनीचा तुकडा. आता त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे त्यामध्ये मस्त असे हे धने भाजले जातात, छान वास सुटेपर्यंत भाजायचं आहे, जास्तही करपवायचं नाही, कारण आमटीला आता करपट वास येईल तसं जर केलं तर. मग हलकंसं वास सुटायला लागला की धने काढून घ्यायचे. तर बघा आता रंग तो हलकासा बदलला आहे आणि वासही छान खमंग सुटला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. आता नंतर आपण कांदा भाजायचा आहे. तर कांद्याचा सुद्धा रंग जास्तही काळा करायचा नाही, हलका गोल्डन ब्राऊन रंगावर आला की कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता कांद्यामध्येच आपण आता लसूण जो आहे तो पण परतून घ्यायचा आहे. थोडंसं मी त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता आपण हा कांदा चांगला भाजून घेऊयात.
तर आमटी अगदी सोपी आहे पण अतिशय टेस्टी आहे. त्यामध्ये एक इन्ग्रीडियंट आपण असं घातलेलं आहे की आमटी खूपच मस्त होते, खूप टेस्टी होते. आता कांदा थोडासा चांगला परतल्यानंतर आपण त्यामध्ये आल्याचे तुकडे टाकले, म्हणजे त्याचासुद्धा कच्चेपणाचा वास निघून जाईल आणि आमटी आपली छान होईल. आता बघा हे सगळं परतलं आहे. आता हे बघा हलकासा रंग बदलला आहे आणि मस्त असा आपला कांदा परतला गेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या होऊन झाकण पडलं आहे. बघा आता मस्त अशी आपली ही डाळ शिजलेली आहे. पाणीसुद्धा म्हणजेच येळवणीसुद्धा त्यामध्ये राहिलेलं आहे, कारण आपण पाणी टाकतानाच पाणी त्यामध्ये शिल्लक राहील अशाच पद्धतीने पाणी टाकायचं डाळ शिजताना. बघा एकदम मऊ अशी छान डाळ शिजलेली आहे. तर आता बघा आपण चाळणीमध्ये ती जे डाळ आहे ती ओतून घेऊन आपण हे पाणी जे आहे ते ते गाळून घेतलेलं आहे. तर याला म्हणतात येळवणी, डाळीचं येळवणी. आता या पाण्यापासून आपण ही आमटी तयार करणार आहोत. आता ही जवळपास एक ते दीड वाटी ही येळवणी आपली भरलेली आहे. आता ही आपण बाजूला ठेवून देऊयात आणि हे जे मसाला आहे आपला थंड झाला आहे, आता आपण मिक्सरला वाटून घेऊयात. तर आता सगळं आपण त्यामध्ये काढून घेऊया आणि बारीक छान अशी पेस्ट करून घ्यायची. जेवढं बारीक पेस्ट होईल तेवढी आमटी पण आपली छान मिळून येईल. आता हे सगळं आपण काढून घेऊया आणि थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता बघा इन्ग्रीडियंट आपला महत्त्वाचा म्हणजेच आपण चार ते पाच कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून टाकलीत आणि ही आहेत नागिनीची पानं किंवा खाऊचं पान म्हणतो, खायचं पान म्हणतो. तर हे इतकं महत्त्वाचं आहे, ही आमटी अतिशय टेस्टी होते. आता आपण ज्या दिवशी पुरणपोळी करतो आपण सणावारीच पुरणपोळी करतो, म्हणजेच पूजेसाठी आपण नक्कीच हे पान आणतोच घरी. त्यामुळे नक्की या आमटीमध्ये तुम्ही हे वापरून पहा आणि आमटीसुद्धा कशी झाली मला कमेंट करून पण सांगा. तर आता बघा आपला हा मसाला वाटून छान असा तयार झालेला आहे. आपण आता आमटीला फोडणी द्यायची. तर गॅसवर मी कढई ठेव तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मस्त भरपूर असं तेल टाकायचं आहे, कारण तरी आल्यानंतर आमटी खूप छान लागते. त्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग टाकला आहे, नंतर कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि आता हे तमालपत्र आहे, थोडंसं मोठं आहे म्हणून मी दोन तुकडे केलेत त्याचे, आता ते पण त्यामध्ये टाकलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. आता ह्या ज्या जिन्सा आपण फोडणीमध्ये घातलेल्या आहेत त्या जर चांगल्या तळून जर घेतल्या तर आमटीला अगदी मस्त सुगंध येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. आता हे मंद गॅसवरती तेलामध्ये एकदा सगळं परतून घ्यायचं आहे. आता बघा एकदम घरामध्ये एकदम छान खमंग असा वास सुटला आहे बघा हे परततानासुद्धा. आता ही कोथिंबीर जी आहे तीसुद्धा मस्त तळली जाते आणि वर जी तरी येते त्यामध्ये ही कोथिंबीर अतिशय सुंदर दिसते पण आणि टेस्ट पण लागते. आता त्यामध्ये चांगलं तळून झाल्यानंतर आपण आता त्यात मसाला वाटलेला जो आहे तो पण परतून घ्यायचा आहे. तर आता तो एकदा मिक्स करून घेऊयात आपण आता.
आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत एक एक करून वेगवेगळे मसाले. तर बघा आता हलकासा परतला गेलेला आहे, थोडंसं त्यामध्ये तेल सुटायला पण लागलेलं आहे. आणि आता आपण कोरडे मसाले त्यामध्ये घालायचे. आता पहिल्यांदा आपण घालूयात हळद, नंतर आपण काळा मसाला आपला घरचा जो वाटलेला असतो तो, नंतर गरम मसाला, जाड मीठ टाकले चवीनुसार. आता तुमच्याकडे जर गरम मसाला नसेल तर मसाल्यामध्ये तुम्ही थोडेसे खडे मसाले घेऊन त्या मसाल्याबरोबर तुम्ही परतू शकता. आणि आता बेडगी मिरची पावडर रंगासाठी मी टाकलेली आहे, आमटीला छान रंग येतो. आता हे सगळं टाकल्यानंतर आपण हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे की त्या मसाल्याला छान असं तेल सुटलं पाहिजे. आणि हे पण सगळी प्रोसेस अशी जी मंद गॅसवर करायची, जास्त गॅस फुल करायचा नाही. आणि आता तेल सुटल्यानंतर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला थोडासा लागलेला होता त्यामध्ये पाणी घालून आपण त्यामध्ये टाकलं आहे, म्हणजेच मसाला जो आहे तो वायाला जात नाही. आता ते पण पाणी टाकल्यानंतर पुन्हा आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि मी एका गॅस दुसऱ्या शेगडीवरती गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता हे लागेल तसं आपण आता पाणी घालायचं. तर सध्या मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, पण पाणी पण गरमच घाला, कारण आमटीची टेस्ट अगदी गरम पाण्याने छान येते. आता हे येळवणी जे आपण काढलेलं होतं डाळीचं तर ते त्यामध्ये टाकलेलं आहे. आता जर तुमची आमटी खूप पातळ होत असेल, येळवणी जर जास्त निघालं नसेल तर तुम्ही जी आपली डाळ जी असते काढलेली तर ती फक्त आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी फिरवून घेऊन तुम्ही यामध्ये घालू शकता. पण डाळ घालण्यापेक्षा जेवढं येळवणी तुमचं जास्त निघेल आणि येळवणीचंच जास्त जेवढी आमटी तुम्ही बनवताल तेवढी आमटीला छान अशी चव येते. आता कुणी कुणी काय करतं, अजून जास्त चव येण्यासाठी आपण जे पुरण करतो त्या पुरणातला एक लिंबा एवढा गोळा घेऊन यामध्ये आपण आमटीमध्ये टाकून मिक्स करता, तर त्यालासुद्धा खूप छान चव येते, अगदी मस्त अशी टेस्ट येते. तर प्रत्येकाला आता वेगवेगळ्या चवीची आमटी आवडते, त्यामुळे आप तुम्हाला बघा जसं आवडत असेल तसं तुम्ही करू शकता. तर आता आपण येळवणी टाकल्यानंतर जशी घट्ट पातळ आपल्याला जशी आवडत असेल तसं तुम्ही पाणी त्यामध्ये टाकू शकता. आपण आता जे पुरण आहे आपण दोन माणसांसाठीच केलं आहे, त्यामुळे त्याच प्रमाणामध्ये आपण आमटी बनवलेली आहे. आता येळवणी जेवढं दीड वाटी होतं तर त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आपण वाट्या तीन ते चार वाट्या आपण पाणी टाकून त्यामध्ये आमटी आपण वाढवलेली आहे. आता उकळून घ्यायची आमटी, जेवढी जास्त उकळेल तेवढी आमटी पण टेस्टी लागते. म्हणजे उकळल्यानंतर एखाद्या वाटीभर हे जी आमटी आहे थोडीशी आटली जाते आणि मस्त अशी आपली आमटी तयार होते. तर बघा आता उकळल्यानंतर आमटीला छान असं वर तरी आलेली आहे, रंगसुद्धा खूप मस्त आला आहे आणि टेस्ट तर अगदी विचारूच नका. नक्की या पद्धतीने तुम्ही आमटी करून पहा. चला मग आता छान उकळल्यानंतर आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊयात.
तर खाऊचं पान जे आहे ते ते जर घातलं किंवा आणि कढीपत्ता जर घातला तुम्ही वाटणामध्ये तर अतिशय मस्त टेस्ट येते. तर बघा आता छान असा रंग, त्याचं टेक्स्चर बघा आणि चव तर अगदी भन्नाट आहेच. तर तुम्हाला हा कट पुरणाच्या आमटीचा किंवा कटाची आमटी किंवा रशी किंवा सार हे कसं वाटलं मला कमेंट करून पण सांग. आणि आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे आपले दररोज जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि आपल्या सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया तशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.